गणपती बाप्पा मोरया. हम्म? कुठे चाललो बाबा आपण? मामाच्या गावाला. हम्म? चला आम्ही चाललोय, गाडीत घेऊन चाललोय. एवढी बार म्हणलं करावा डेअरिंग थोडीफार. आता हळूहळू जायचं दमानी मस्त असं. होय, बाळाला पण कसं गेले आम्ही गेल्यानंतर खूप त्रास झाला टू व्हीलरवर, त्याच्यामुळं म्हणलं आता ह्यावेळेस फोर व्हीलरमध्ये जावं. होय, तर चला बघू दाव थोडं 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 घरी जायपर्यंत. चला तर बाळाला आली झोप, बाळ करते किरकिर आणि आम्ही निम्या रोडपेक्षा जास्त पुढं आलो. झोपा गाई गाई. तर चला मस्त असा प्रवास निम्याच्या पुढं झालाय छान असा. आता केळींच्या बागा लागल्यात हो का. रडू नाही बाबा. हम्म ऊस दिसतोय, केळी दिसते हो का, सगळं मस्त असं बाग आहेत. भाग आला ही आता इकडला करमाळा सोलापूरकडला छान असा. तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने दाखवाय बघा मस्त अशी सगळीकडे केळी आणि ऊस गेला माग छान असं. पेरू का केळी, पेरू पेरू बहुतेक पेरू लावलाय छान असा बघा मस्त असं काळे भंगार वावरण सारी बाग आहेत. आमच्या तिकडं नाही एवढं बाग आहेत, पण मोजकं मोजकं आहे, दोन दोन तीन तीन एकर का ऊस आहे इकडं. तर असू द्या. आता ही करमाळ्याकडे आलो आम्ही, सोलापूर जिल्ह्यात करमाळ्याकडे. तर इकडलं कोण कोण आहे करा कमेंट मस्त अशा. तर आलो आम्ही आता जेऊरमध्ये. होय बाळ, बाळ आमचं बघतोय खिडकीतनं बाहेर. चला आता हिरवगार मस्त अशा आंब्याचं एक झाड दिसलं होतं, गच्च भरलं होतं नुसतं, पण काय तोपर्यंत गेलं ते निघून. बाळ आमचं फुरक्या मारतंय. मामाच्या गावाला आलं का बाळ? हम्म चला आता आम्ही आलो मामाच्या गावाला. आता आम्ही दोन तीन दिवस आहे. ज- आम्ही आलो यात्रेसाठी. तुम्ही म्हणसान कशासाठी आलाय ताई, तर यात्रेसाठी. आणि ह्यांना पण आहे होते दोन तीन दिवस सुट्ट्या, त्याच्यामुळे आलो.